नमस्कार, Desai's Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर
नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बकऱ्याची रक्ती.
चला तर मग ही वेगळी आणि नवीन अशी रेसिपी पाहूया. तर आज आपण बकऱ्याची रक्ती बनवणार आहोत. तर त्यासाठी हे बकऱ्याचं रक्त घेतलं आहे. तर हे तुम्ही कोणत्याही मटण शॉपमध्ये गेलात आणि त्यांना सांगितलं तर ते तुम्हाला देतात. तर हे बकऱ्याचं रक्त आणलं तेव्हा थोडंसं घट्ट होतं, तर ते पाण्याने स्वच्छ धुतलं आहे. तर ते आपण चांगलं आता शिजवून घेणार आहोत. तर हे बकऱ्याची रक्ती चांगले शिजवून घेतले. तर आता आपण गॅस बंद करू आणि याच्या पुढची कृती पाहू, म्हणजे त्याला फोडणी आपण कशी देणार ते पाहू. तर आता आपण ही बकऱ्याची रक्ती फोडणीला टाकण्यासाठीचं साहित्य पाहूया. तर हा अर्धा कांदा आहे, बारीक चिरून घेतला आहे, अर्धा टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि हे मसाला वाटण आहे, म्हणजे खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे. याची व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ही रक्ती आहे जी आपण पाण्यात स्वच्छ धुवून शिजवून घेतली होती. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा जिरं, गरम मसाला पाव चमचा, चवीपुरतं मीठ आणि एक मोठा चमचा लाल तिखट. तर आता आपण ही रक्ती फोडणीला टाकू. तर ही रक्ती बनवण्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तर त्यामध्ये आता आपण हे अर्धा चमचा जिरं टाकूया आणि हे चांगलं परतून घेऊ. त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, तर हा कांदा गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊ. आता त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, आता त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. अर्धा टोमॅटो आहे हा. याऐवजी तुम्ही टोमॅटोची प्युरी पण वापरू शकता. तर हा टोमॅटो चांगला परतून झाला आहे. तर त्यामध्ये आता 1/4 चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 मोठा चमचा लाल तिखट. तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनेही लाल तिखट वापरू शकता. आणि एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. तर हे मसाले चांगले परतून झाले. तर आता त्यामध्ये हे वाटण होतं ते टाकू. तर हे 2 चमचे वाटण आहे मोठे. तर या वाटणामुळे या रक्तीला चांगली ग्रेव्ही अशी बनणार आहे. तर हे वाटण चांगल्या तेलामध्ये परतून घेऊ. तर हे वाटण आपलं चांगल्या तेलात परतून झालं आहे, त्याला चांगलं तेल पण सुटलं आहे. तर आता त्यामध्ये ही रक्ती आपण टाकून घेऊ. तर ही रक्ती स्वच्छ धुवून ती शिजवून घेतली होती पाण्यात आणि या मसाल्यामध्ये चांगली परतून घेऊ. तर हे परतून झाल्यावरती आपण त्यात मीठ टाकणार आहोत. तर हे 1/4 चमचा मीठ होतं, तर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकू आणि परतून घेऊ. तर आता ही आपली रक्ती बनवून तयार आहे. यामध्ये फक्त कोथिंबीर टाकू आणि प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आपली ही रेसिपी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही जरूर बनवून पहा आणि आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवरती फॉलो करायला विसरू नका. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.
या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि आपल्या Desai's Kitchen या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
आता आपली भेट पुढच्या रेसिपीला.
तोपर्यंत अशाच मस्त रेसिपीज खात राहा.
Desai's Kitchen पाहत रहा. धन्यवाद.